भोकात गेलं काम ना धाम या बैला पायी पिसारून गेलो बा. निस्ता बैल उरावर येते, मारलं चांगलं या माणसाले. पराठीचं पराठीचं नुकसान करत आहे. काय कळत काय नाही, काय समजत नाही बुवा. आता सांड्या तर आहे तर बहुत जबरदस्त, तिघं तिघं असून उरावर चौतारते. मग गप्पा घोणासलं घोणासलं रे देवा, घोणासलं रे बैलानं माणसाले घोणासलं रे पाय झोडपे टाकते तरी आत्ता उठला तो माणूस. काय खरं नाही रे अशा गोसांड्याचं कास्तकाराचं नुकसान आहे. पहिलेच पाणी नाही, काही नाही. देवा रे देवा, कसं होणार? तुम्हाला व्हिडिओ जर आलो आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.